नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण मंगरूळ, कुंभारी मंगरूळ, तुळजापूर तालुक्यातलं हे गाव आहे. या गावामध्ये अभिमान सगट या कार्यकर्त्याला त्यांच्याच समाजातील कार्यकर्त्यांनी मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली आणि जागा बळकवण्याचं काम करत आहेत, अशा पद्धतीची तक्रार अभिमान सगट यांनी 29/8/2025ला तुळजापूर पोलीस स्टेशनला हे तक्रार दिली असतानासुद्धा पोलीसवाल्यांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं अशी त्यांची तक्रार आहे. आणि वेळीच गुन्हेगाराला ताब्यात न घेतल्यामुळे या गुन्हेगाराचा चेव वाढत आहे. एखाद्या वेळेस या गुन्हेगाराकडून माझ्या जीवितास धोका होऊ शकतो अशी ही तक्रारीमध्ये मी नोंद केलेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर नेमकं अभिमान सगट यांना कशा पद्धतीनं मारहाण केली, का केली, काय कारणं आहेत ते आपण त्यांना विचारूया. आपल्यासोबत आहेत अभिमान सगट, राहणार मंगरूळ कुंभारी, तालुका तुळजापूर येथील अभिमान सगट यांना कशा पद्धतीनं मारहाण केले ते विचारूया. आपल्यासोबत आहे ते. अभिमानजी, कधी मारहाण झाली, कशाबद्दल मारहाण?
मला
2024 8 2000
25 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या मिरवणुकीच्या वेळेस किरण धोंडीबा पारधे हा गावगुंड खाजगी सावकार, त्याने मला मिरवणुकीमध्ये कशाला आलास, तुझा काय संबंध आहे म्हणून मला साईडला बोलवून घेऊन जीव मारण्याची धमकी दिली. आणि हा सावकार माझी जागा बळकावण्याचा गेले 7-8 वर्षापासून प्रयत्न करत आहे. 1997 साली माझ्या वडिलांनी अंबाजी बाबाजी पारधे यांच्याकडून जागा खरेदी घेतलेली आहे. त्याचे रेकॉर्ड माझ्याकडं आजही आहेत. त्या खाजगी सावकाराच्या विरोधात मी 29/8/2025 रोजी संबंधित पोलीस स्टेशन तुळजापूरचे PI Annasaheb Manjare साहेबांकडे तक्रार दिलेली आहे. पण संबंधित पोलीस स्टेशन कसलीही आमची दखल न घेता आरोपीस पाठीशी घालत आहेत. तरी त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
तुम्हाला मारहाण झालेली आहे असं तुम्ही अर्जात लिहिलंय?
हो, लिहिलेलं आहे.
हां, काय कसं मारले तुम्हाला, कशानं मारलंय?
मला त्याने दोन चापटा लगावल्या. तो दारू पिऊन धुंदीत होता. मला साईडला बोलून घेतला आणि फुल धुंदीत असलेला माणूस किरण पारधे यांनी मला साईडला बोलून घेऊन मला तू जयंतीमध्ये कशाला आलास, तुझा काय संबंध आहे म्हणून मला जीव मारण्याची धमकी दिली.
बर, त्यांचं काय, ते गावगुंड आहे, आणि तो खाजगी सावकार आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां.
मग त्यांच्याकडून काय व्यवहार केलाय का तुम्ही? देणे घेण्याचे काय पैसे घेतलेत का?
नाही नाही.
मग तुम्हाला डायरेक्ट मारण्याचं काय कारण आहे?
खाजगी सावकार आहे तो काय करतो, आमची जागा बळकावण्याच्या हिशोबानं संबंधित गावचे ग्रामसेवक सुरवसे साहेब त्यांना पैशाची देवाणघेवाण करून खोटी नोंद करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आमच्याकडे रेकॉर्ड असल्यामुळं आम्ही त्याला खोटी नोंद करू नको म्हणून सांगितलं. ग्रामसेवकला सुद्धा वारंवार अर्ज दिले, तर तहसीलदार साहेबांना अर्ज दिले, पोलीस स्टेशनला अर्ज दिले, कलेक्टर साहेबांना अर्ज दिले, तरी संबंधित अर्जावर कुणीही दखल घेतली नाही. BDO साहेबांना सुद्धा अर्ज.
किती किती जागा आहे तुमची? किती जागा आहे?
हां?
जागा किती आहे?
आमची जागा 2 प्लॉट आहेत खरेदी घेतलेले, एक 9 बाय 12चा प्लॉट आहे आणि एक 10 बाय 18चे 2 प्लॉट आहेत.
33 बाय 33 चे दोन प्लॉट आहेत का? नाही नाही, प्लॉट किती बाय कितीचा आहे?
एक 9 बाय 12चा प्लॉट आहे माझ्या भावाच्या नावावर आहे आणि एक 10 बाय 18चा माझ्या मोठ्या भावाच्या नावावर प्लॉट आहे.
बर बर. म्हणजे हे प्लॉटवर तुमच्या कुणाचं नाव आहे म्हणला पूर्वीचं?
पूर्वीचं आमच्या वडिलाच्या आत्याचा मुलगा अंबाजी बाबाजी पारधे यांच्याकडून माझ्या वडिलांनी खरेदी घेतलेली आहे.
हां हां हां.
माझ्या वडिलाचं नाव महादेव जयवंत सगट.
बर बर.
त्यांनी खरेदी घेतली. आज तागायत आमच्याकडं 28 वर्षाचं रेकॉर्ड आहे सगळं कागदपत्र.
म्हणजे तुमच्या वडिलाच्या नावावर आहे?
हो, सिटी सर्वे ऑफिसला माझे वडील महादेव जयवंता सगट यांचं रेकॉर्डला आजही नाव कायम आहे.
मग हा माणूस तुम्हाला दंडामुडपी करून नाव नोंद करा म्हणताय का?
बोगस नोंद करण्यासाठी प्रयत्न करत आहे.
कुणाच्या माध्यमातून करा म्हणताय?
हं?
कुणाच्या माध्यमातून नोंद करायचा प्रयत्न करताय?
आम्हाला ज्या माणसाने खरेदी केली, ग्रामसेवकाला हाताशी धरून पैशाचा व्यवहार करून बोगस नोंद करण्याचा प्रयत्न.
तुम्हाला ग्रामसेवकाला हाताशी धरून करताय म्हणला ना तुम्ही? ग्रामसेवकाचं काय नाव आहे सांगा?
LK Survase.
LK Survase यांना हाताशी धरून बोगस नोंद करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे प्रयत्न करत असताना तुम्ही रोखवायला ते हे तू लबाड नोंदी करू नको म्हणून तुम्हाला जीवे मारण्याची धमकी देते.
प्रयत्न करत आहे. रोखायला करू नको जीवे मारण्याची धमकी देत आहे.
काय तुम्हाला धोका आहे का त्यांच्यापासून?
त्याच्यापासून आमच्या जीवितास माझ्याच नाही, माझ्या कुटुंबात सगळ्या कुटुंबालाच धोका आहे त्याच्यापासून. हा गावगुंडा आहे, खाजगी सावकार आहे, पैशाच्या जोरावर आम्हाला धमकी देतो, मारहाण करतो, आम्हाला कुटुंबाला म्हणतो की तुम्हाला एकेकाला खलास करतो म्हणतो, मला ह्या जागेत कब्जा करू द्या म्हणतो आणि जीवे मारण्याची धमकी देतो, पाहुणे रोळे बोलवून घेतो त्याचे आणि वारंवार भांडणं करतो आमच्याशी.
बरं, पोलीस स्टेशनचे काय नाव आहे म्हणलं? मांजरे पाटील का?
हां, अण्णासाहेब मांजरे साहेब.
अण्णासाहेब मांजरे.
अजूनपर्यंत आज अर्ज देऊन आम्ही 11 दिवस झाले अद्याप त्या आरोपीला त्यांनी बोलवून घेतलेलं नाही, कसली कारवाई केलेली नाही.
आतापर्यंत तुमचं नाव सांगा पूर्ण.
हं?
पूर्ण नाव सांगा तुमचं.
माझं नाव अभिमान महादेव सगट.
आणि गुन्हेगाराचं नाव सांगा. जी
किरण धोंडीबा पारधे. हा मंगरुळचाच आहे आणि आमच्या जातीचा माणूस आहे.
हे आहेत सॉरी अभिमान महादेव सगट, हे मंगरूळचे आहेत आणि यांना जीवे मारण्याची धमकी किरण धोंडीबा पारधे हे करत आहेत असा त्यांचा आरोप आहे. आणि या आरोपाची तक्रार पोलीस स्टेशनला तुळजापूरला दिली असताना 29/8/2025ला ही तक्रार दिली. आज या तक्रारीला 11 दिवस होऊन गेले तरीही पोलीस डिपार्टमेंटने याची दखल घेतलेली नाही. असे वेळोवेळी दखल न घेतल्यामुळे गावगुंडाची पावर वाढते आणि गावगुंडाकडून महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर गुन्हेगारी वाढली जाते, खून खराबा होतो आणि मग हे पोलीसवाले जागे होतात. म्हणून पोलीसवाल्याला आव्हान आहे, तात्काळ गुंडाची चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि उद्या होणाऱ्या खून खराब्याला आळा घालण्याचं काम पोलीस इन्स्पेक्टर तुळजापूर अण्णासाहेब मांजरे यांनी तात्काळ याची चौकशी करून योग्य कारवाई गावगुंडावर करावी अशीच अभिमान सगट यांची मागणी आहे. आणि जर माझ्या जीवितास काही धोका झाला, माझ्या पूर्ण कुटुंबास, माझ्या स्वतःच्या जीवितास काही जर धोका झाला तर संबंधित गुन्हेगार किरण धोंडीबा पारधे हे जबाबदार राहतील आणि त्यांना पाठीशी घालणारे हे मांजरे साहेब पोलीस निरीक्षक हेही जबाबदार राहतील असंच अभिमान सगट यांचं म्हणणं आहे.
माझ्या कुटुंबात,
तर बघूया मांजरे साहेब किती लवकरात लवकर गावगुंडावर कारवाई करतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.